VSM Kannada व मराठी लोअर प्रायमरी कॉन्व्हेंट शाळेमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी स्वातंत्र्याचे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी VSM शिक्षण संस्थेचे CEO Siddhagonda Patil sir यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विशेष अतिथी म्हणून गर्ल हायस्कूलचे मुख्याध्यापिका GM Kamte sir व हायर प्रायमरी शाळेचे मुख्याध्यापक YB हंडी सर उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री DK Naik सरांनी केले. तसेच मुलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी बालदिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक श्री D Naik सरांच्या मार्गदर्शनाखाली फॅन्सी ड्रेस स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये इयत्ता LKG पासून पहिली ते चौथी कन्नड मराठी मीडियाचे मुलांनी भाग घेतला होता. यामध्ये मराठी मीडियम इयत्ता चौथी बची विद्यार्थिनी प्रणिती प्रवीण पवार हिचा प्रथम क्रमांक आला. LKG एची विद्यार्थिनी सानिका आकाश सावंत हिचा लहान गटातून प्रथम क्रमांक आला. याबद्दल त्यांचे VSM शिक्षण संस्थेचे CEO Shri Siddhagonda Patil सरांनी अभिनंदन केले. तसेच मुख्याध्यापक श्री DK Naik sir व हायस्कूलचे शिक्षक श्री ऐनापुरे सरांच्या शुभ हस्ते मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्या दोघींना शाळेचे मुख्याध्यापक श्री DK Naik sir तसेच शाळेचे शिक्षक श्री रानमाळे sir, Shri Gawade sir, Shri Kamte sir, Raju Naik sir तसेच teacher Kurulupe, teacher Kavita Patil, teacher Saumya Divate, teacher Saraswati Koparde, teacher Sajan Navar, Saudi teacher यांच्या प्रोत्साहनाने सर्वांना मार्गदर्शन मिळाले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476.